सोलापूर मध्यमधील मागच्या टर्मचे मध्यचे आमदार प्रणितीताई शिंदे यांनी आपल्या प्रभागात काय कामे केली का?
काय काम केलं नाही, त्याच्या बाप बी काम केलं नाही, ते पोरी बी काम केली नाही, काहीच कामाचे नाही दोघं दोन्ही बी. त्यांना खासदार मग आणले, निवडून आणले, मजबुरानं त्यांना निवडून आणलेले मुसलमान लोक. शेवटला भाजपची म्हणून त्यांना मतदान केलं नाही मजबुरानं, काय नाहीतर नाही करत होते आम्ही मुसलमान लोक. त्यांनी काय बी काम करत नाही, काय नाही, फक्त कुठं गटारा साफ करा, कुठं दवाखान्यामध्ये काम करा, ते काय करत आहे घेऊन. अरे काय तर उद्योगधंदे करा, फॅक्टऱ्या उघडा, लोकांना कामाला लावा, काय तर करा की तुम्ही. हा महिन्या आले का महिन्याला लाख लाख रुपये पेन्शन तुम्ही घेता. हा काय केलं लक्ष्मी विष्णूच्या साचे चोरीवरून नेऊन नेले आणि सगळं कर्फ्यूमध्ये मशिनरी खाली गेले लक्ष्मी विष्णूची. हे असं चोर आहे काँग्रेसचे लोक, दोन्ही काँग्रेस चोर आहेत, काँग्रेस बी आहे ते भाजप बी तेच आहेत. काय काय त्यांनी कामं केले नाही अजिबात, त्याला काँग्रेसचा वोट द्यायचा नाही, वोट काँग्रेसला अजिबात.
मग तुम्हाला कोण निवडून असं वाटतं आता?
आता आम्ही आणणार फारुख शाब्दीलाच आणणार. काय फारुख शाब्दीला आणलं तर कामं चांगले होणार आहे. मी फारुख शाब्दीचाच काम करतो. काय इकडे काम मी उत्तरमध्ये आहे, उत्तरमध्ये मी याचं काम करणार, कुणाचा महेश कोठेचा. ते शरद पवार चांगला माणूस आहे, शरद पवार लेखीचा आहे, पंतप्रधान बनण्यासारखा माणूस आहे, शरद पवार चांगला माणूस आहे, लई सायन्सदार माणूस आहे ते शरद पवार. आणि यांचे पेन्शन बंद करा, लाख लाख रुपयांना पेन्शन द्यायचा आमदार खासदारला, कशाला द्यायचा? आता कसं पैसे बाहेर निघायला लागले बघा, इलेक्शन मध्ये वाटप करायला लागलेत. हा काय तुम्ही काय केले, लक्ष्मी तुझ्या कामगाराला जेलमध्ये मला टाकून आणि सगळं मट्टीने घेऊन गेले कर्फ्यूमध्ये. हे चुकीचं काम केलेलं आहे तिने. हे सुशीलकुमार शिंदे जे आहे मुसलमानचा पक्का दुश्मन आहे आणि त्याची पोरगी आणि त्याने लेकी आणि त्याचा बाप दोघं जण दुश्मन आहे मुसलमानाचे. हा मुसलमानाला साथ देणार नाही, मुसलमानाचा वोट घ्यायचा, मुसलमानाचे गळे कापायचा, हे काम त्यांनी करतात सुशीलकुमार शिंदे. दुसरं काही बी करत नाही, काय नाही. आता काय आहे, काँग्रेसचं नाव घ्यायचंच नाही अजिबात, काय बी कामाची नाही काँग्रेस, सगळे चोर आहेत काँग्रेसचे लोक, सगळे गुंडगिरी दादागिरी. काय सुशीलकुमार शिंदेचा सोलापूरचा वाटोला केलाय, मुसलमानच्या दुश्मन एक नंबर सुशीलकुमार शिंदे. काय आणि दोन नंबर म्हणले तर हे नरोटे बिरोटे सगळ्या मुसलमानचे दुश्मन आहेत. यांचे सगळ्याचे पेन्शन बंद करा. मी हात जोडून विनंती करतो, मी लक्ष्मी विष्णू कामगार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोलापुर मध्य में कौन सा उम्मीदवार को आप जिताना चाहते हैं?
सोलापूर मध्ये आता सर्व इलेक्शनचा प्रचार चालू आहे, तरी आमचं म्हणणं आहे की जे नेता काम करायला आम्ही त्यांना योग्य ते निवड करू. आणि शहर मध्यमध्ये जास्तीत जास्त आतापर्यंत काँग्रेसला मतदान केले सर्वत्र. आता पर्याय म्हणून आता फारुख शाब्दी आहेत, यंग आहेत, पढे लिखेले आहेत, त्यांना आम्ही आणणार आहोत या बारी निवडणूक, त्यांना मतदान करणार आहोत.
काँग्रेस पक्षावर मुस्लिम समाज नाराज आहे का?
हा, नाराज आहे की त्यांनी तिकीट पक्ष देते म्हणले होते, आमच्या समाजाला दिले नाही, सर्व समाज नाराज आहे. आता आमच्या समोर पर्याय म्हणजे आता फारुखभाई शाब्दी आहे, आम्ही त्यांना निवडून आणणार.
शाहरुखभाई शाब्दी आपल्या शब्दांवरती खरे उतरतील का?
हा, उतरतील, ते काम करणारे माणूस आहेत. 5 वर्षांनी लय काम केले त्यांनी, आमदार नसून सुद्धा त्यांनी काम केले.
गोरगरीब जनतेचं काम केले. सर्व जातीय जातीय समभाव न बघता मराठा समाज असू दे, मोची समाज असू दे, सर्व समाजांना सोबत घेऊन चालणारे, काम करणारे फारुखभाई शाब्दी आहेत.
सोलापूर मध्ये तापलेले राजकीय वातावरण पाहता तुम्हाला कोणता उमेदवार निवडून यावा असं वाटते?
सोलापुर में, सोलापुर मध्य में फारूक भाई शाब्दी निवड़ गएंगे, ऐसा लगता हमारे को. क्यों बोले तो सोलापुर मध्य का काम जो फारूक भाई ने करे है, हम गए साल निवडने करने के बाद भी 5 साल टाइम दे उन्होंने पब्लिक को, उनका एक वादा था, वो पूरा करे, ऐसा लगता हमारे को. और उन्होंने काम बहुत करे, आमदार खासदार कुछ नहीं रहते हुए. और उनकी सोलापुर में खाली कौन सी भी सीट नहीं है बड़ी आमदार खासदार की, और उन्होंने हार के भी वादा करे थे, वो पूरा करे.
सोलापूर मध्यमधील मुस्लिम समाजाने काँग्रेसला गेल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये खूप मोठा सपोर्ट दाखवला, तो सपोर्ट आज दिसत नाही.
नाही, आता सध्याला तर सपोर्ट फारुख भाई शाब्दीला सध्याला लई आहे. मुस्लिम समाजचा सपोर्ट म्हणले तर आता एमआयएमला आहे. हा, काय म्हणले तर गयावेळी लोकसभाला मी काँग्रेसला सपोर्ट केलते. मुस्लिम समाज लोकसभा को कांग्रेस को इसके वास्ते सपोर्ट करा कि अपने को संविधान को बचाने का था. बाबा साहेब का संविधान के अंदर बीजेपी नवीन नवीन कायदे ऐड कर रहे थे, तो अपने को संविधान बचाने का था बोल के मुस्लिम समाज लोकसभा को कांग्रेस को सपोर्ट करा.